मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. कोण आला रे कोण आला, कोण आला रे कोण आला? आपल्या दादांच्या प्रकृतीसाठी आणि मराठा आरक्षणाच्या यशासाठी या नियोजन बैठकीच्या, बैठक म्हणायचं का सभा, ही तर महासभा आहे. मग वाजवा एकदा प्रचंड टाळ्या. आपले दादा आपल्याला काही इशारा करतायत, उठू नका कुणी, कुणी उठू नका, लोटू नका, लोटू नका. बांधवांनो, हात जोडून नम्र विनंती आहे, एकमेकांना लोटू नका, लोटू नका. दादांचा आपल्यावरती लक्ष आहे, जिथे जागा मिळेल तिथे स्थानापन्न व्हा, कुणी घाई गडबड करू नका, लोटू नका एकमेकांना. दादांची सूचना आहे, दादांचा संदेश आपल्यापर्यंत पोहोचवतोय का? कुणी एकमेकांना इकडे तिकडे लोटू नका आणि सर्वांनी शांततेत बसा.
या ठिकाणी महिला भगिनींसाठी आपण जागा करून द्यायची. जिथं कुठं महिला भगिनी दिसल तिथं आपण सुरक्षा कडक करून त्यांना त्या जागा उपलब्ध करून द्यायची. पाठीमागे लोटतायत मंदिराच्या पाठीमागं, बिलकुल लोटालोटी करू नका तुम्ही. आहे तसे स्थिर व्हा, आहे तसे स्थिर व्हा, एकदम जागेवर खाली बसा. हॅलो,
सर्वांनी हात वरती करून घोषणा द्यायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की मराठा मराठा तुम आगे बढ़ो.
आता आंतरवाली गावकरीच फक्त व्यासपीठावर थांबा, बाकीचे काय सगळे सारखेच आहेत बाबा. आपण काय करता आता, लढाई जिंकायची आपल्याला आता काय. हा, आणि कोणी खाली या वर या म्हणलं तर रुसायचं नाही, आपण घरचे आहेत सगळे. करायची का सुरुवात?
तुम्ही खाली बसा वर, इकडचे बसा वर खाली, तुम्ही लोकांना दिसत नाही ना, खाली बसा ना, खाली बसा, जागेवर खाली बसा ना. अरे खाली बसा म्हणलं तरी उभा राहता, तरी माझ्याकडेच बघता म्हणलं राव गड्या. त्या साऊंड सिस्टमच्या मशीन पासून मागं सरका, त्याला फार बिचाऱ्याला चेंगरू चेंगरू घेतलं तुम्ही. मला माहिती आहे तुम्हाला खाली बसा इतकी सुद्धा जागा नाही, पण ऍडजस्ट करा, एकामेकाला दिसलं पाहिजे. मागच्याला आरडायले. खाली बसा ना राव, तुम्ही पण खाली बसा, मागं सरका सगळ्या, सरक भाया मागं सरक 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 मागं सरक. लोकांना दिसाय नाही, लोक येड्यावानी करायला दोघं, सरका मागं. मा वेळ घालत जाऊ नका राव तुम्ही, असं मोडून वेळ सांगण्यात घालीत जाऊ नका. चला बसा खाली बसा, नाही तर मागं सरका. सगळे आपण आपले आपल्या लोकांनी पटापट ऐकलं पाहिजे. या मंदिराच्या जवळचे खाली बसा बरं, मंदिराच्या जवळचे प्लीज तुम्ही खाली बसा, खाली बसा प्लीज. मागच्या लोकांना लगेच दिसाय नाही, तुमच्या पाठीमागं तिकडं सगळ्या रोडवर लोक आहेत, खाली बसा सगळे, खाली थांबा, खाली थांबा. अरे खाली बसा, अरे खाली बसा, खाली बसा, शांततेत खाली बसा, शांततेत खाली बसा. मंदिराच्या पाठीमागचे थोडं पुढं सरका बरं, तुम्ही थोडं पुढं सरका, थोडं थोडं सरका पुढं, ते पोरं अंगावर पडतील, त्यांना हालायला जागा नाही मागं बरं, थोडं थोडं एक एक इंच पुढं सरका, ते त्यांना हालायला जागा नाही, त्याच्यामुळे ते जास्त लव पडते, अंगावर पडायला लागले. प्लीज थोडं थोडं सरका पुढे या, थोडं थोडं पुढे या, थोडं थोडं या, थोडं थोडं पुढं, लोटू नका म्हणा तुमच्या मागच्याला. बस ना आता, त्यांना पण पुढं जागा नाहीये, सगळं पॅक झालं. करायची सुरुवात आता, जाऊ द्या आता, आवाज तर येईल ना. आता सगळ्यांना एक विनंती आहे, ज्यांना ज्यांना आवाज येतोय त्यांनी फक्त शांततेत आवाज ऐकायचा आहे. ज्यांना मी दिसत नाही त्यांनी पण आता शांततेत आवाज का होईना येईल तिथपर्यंत जागेवर बसा. आता तिकडं रस्त्यावरती सुद्धा सगळं जाम झालंय असं म्हणतात, लय झालं तर मलाच आता तिकडं चौकात जावं लागतं काका, रोडवरच आता डायरेक्ट. आता मग काय दुसरा पर्यायच नाही, आता लोकच बसणार म्हणल्यावर तेवढाच एक पर्याय, आता मला चौकात जावं लागतोय आता.
हो ना, तर तिकडेच रोड जाम झाले सगळे. मग त्यांना दिसन तरी त्या रोडवर त्याला मी कमीत कमी रोडवर गेल्यामुळं. बसा बसा खाली बसा, खाली बसा, बसा बसा खाली बसा. अरे मला लवकर सुरू करायचं, खाली बसा. तिकडच्या लोकांना दिसत नाही, खाली बसल्यावर हवा येते. मग बसा, मंदिराच्या जवळचे खाली बसा, मंदिराच्या जवळचे खाली बसा. त्यांना थोडी बसायला जागा करा रे पोरं, असं असं सारखा थोडं त्यांना थोडी बसायला जागा करा. जाम झालं काय मागं पुढं हालायला जागा नाही काय आता. चला आपण आता सुरुवात करू. सगळ्यांना जय शिवराय. छत्रपती शिवरायांना वंदन करू. आवाज बंद करा सगळे जण. आता व्यासपीठावर एक जण सुद्धा बोलू नका. सगळ्यात अगोदर तुमचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. एका हक्क्यावरती तुम्ही लाखोच्या संख्येनं धावून आला, त्याबद्दल तुमचं नतमस्तक होतो. तुम्ही मात्र ढकलाढकली करू नका. इकडच्या बाजूला ना जास्त गर्दी झाली, आवाज येत नाही, साऊंड फिरायला तिकडं. आता येतो का नाही? इथं सगळं आहे मराठ्याजवळ. अरे मी दिसतोय ना, जाऊ द्या ना आता, काय करता आता. तुम्ही शांत व्हा, लवकर सुरुवात करायची आहे. तिथं बसा बरं तुम्ही, आहे त्या जागेवर बसा, म्हणजे सुरू होईल लवकर. माहिले बिल्डिंगवर बसले का तिकडे वर? पत्र्याला त्याला सांभाळून बरं का, पत्र्यावर त्याच्या पडताना. अरे तू पत्र्यावर झोपला काय रे? काय होईल ते हो मुंबईला आता.
पत्र्याला त्याला तुम्हाला लागू नये, काळजी घ्या सगळे. तिकडं ग्रामपंचायतवर त्याच्यावर सगळे जेवढे उभे आहेत ना, फक्त तुमची काळजी घ्या, कुणाला लागलं नाही पाहिजे हा, पडलं तर. राहू दे राहू दे बाबा, आता सुरुवात करू आपण. सगळ्यांना जय शिवराय पुन्हा एकदा. मायबाप मराठ्यांना आपल्याला प्रत्येक वेळेस नाव ठेवलं जायचं. मराठ्यांचे लेकरा बाळा मोठं करायचं म्हणलं की प्रत्येकानं आपल्या फूट पाडायचं बघायचं. तुम्हाला खरंच मानावं लागल की राजकीय नेता येवो किंवा कुणी पण येवो, तुम्ही अजिबात थोडे सुद्धा फुटला नाहीत. खरंच तुमच्या पुढं नतमस्तक व्हावं वाटतं. शेवटी जात काय असती आणि जातीसाठी किती ताकदीला लढायचं हे तुम्ही या देशाला सिद्ध करून दिलंय. सगळ्यात मोठं काय, फक्त आपला समाज आणि आपले लेकरं हे महाराष्ट्राने देशात तुम्ही सिद्ध करून दिलं. आता लढायचंय, आता रणभूमीत उतरायचं, सगळं मैदान मराठ्यांनी गाजवायचं आणि विजय सुद्धा मिळवायचा. आता हटायचं नाही. सगळ्यांनी आता रणभूमीत उतरायची तयारी करायची, मैदान गाजवायचं सुद्धा आणि त्या मैदानात मराठ्यांनीच विजय मिळवायचा, त्याशिवाय वापस फिरायचं नाही. आजची ही राज्यव्यापी बैठक या राज्यातल्या कानाकोपऱ्यातून लाखो मराठे एकत्र आले. आता मात्र मराठ्यांना विजयापासून कोणालाच रोखू द्यायचं नाही. पहिला मुद्दा सांगितला, रणभूमीत उतरायचं, मैदान सुद्धा मराठ्यांनीच गाजवायचं आणि मराठ्यांच्या लेकराच्या अंगावर गुलाल विजय मिळवून मराठ्यांनीच फेकायचा. आता लढाई आर पारची आणि अंतिम. 2 वर्ष झालं मराठा लढतोय. हा 2 वर्षाचा संघर्ष आणि लढाई आता मराठ्यांनी जिंकायची म्हणजे जिंकायची. 2 वर्ष सातत्यानं आपण लढतोय.
ही अंतिम लढाई आता मराठ्यांनी पार पाडायची. मायबापावर एक महत्वाचा विषय सांगतो. राजकीय लोक पक्ष कोणताही असू द्या, स्वतः निवडून येण्यासाठी मरमर करतात रात्रंदिवस, आणि त्यांच्यासाठी पण तुम्ही. पण हे गोष्ट तुम्ही यातून लक्षात ठेवा, तुमच्या लेकरासाठी कोणी मरमर करत नाही, तुमच्या जातीसाठी कोणी मरमर करत नाही. त्यासाठी तुम्हाला मरमर करायची तुमच्या लेकरासाठी आणि तुमच्या जातीसाठी. हे शब्द लक्षात ठेवा, सगळ्यांनी झटून राहायचं, एकानं पण माग हटायचं नाही. कोणत्याही पक्षाचा मराठा असू द्या, कोणत्याही पक्षाचा मराठा असू द्या, त्यांनी स्वतःच्या लेकरावर गुलाल टाकण्यासाठी आता सज्ज व्हायचं. 75 वर्ष झालेत मराठा समाज वाट बघतोय आरक्षणाची. आलं बरं का आता अंतिम टप्प्यात, थोडं राहिले, त्याला पण कळलं थोडं राहिलं म्हणून, त्याला पण कळालं थोडं राहिलं. फक्त 8-9% मराठा राहिला आरक्षणात जायचं. चायला ह्या बारीना दंगा खाणायचा. अय मागचे मित्र, आपण मायबाप समाज आपला वाट बघतो, आरक्षण कधी मिळत देण्याची जबाबदारी तुमची आणि माझी. दोन मुद्दे सांगितले, रणभूमीत उतरायचं पहिलं सांगितलं, एकजुटीनं राहून आपल्या जातीच्या अंगावर गुलाल फेकायचा दुसरं सांगितलं, आणि तिसरं सांगतो, आपण बाहेर पडल्याशिवाय आपल्या लेकराला न्याय मिळणार नाही. अजिबात सोशल मीडियावरती व्हॉट्सअप फेसबुकला बघायचं नाही. तुम्ही आता जिथं उभा असता तिथूनच आता शब्द ऐका आणि जागावर उभा राहा, जागावर बसा, कारण इकडून आता यांना फोन यायलेत, यांना फोन यायला लागले तर ते माझ्या कानात सांगते तर रस्त्यावरती सगळे लोकच उभा आहेत. म्हणून माझी विनंती आता आहे तिथून ऐका. आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो, हे काय झालं, आपल्याला पाहिजे होती तिकडं आपल्या ते आपली आंतरराष्ट्रीय लेवलची मराठीचे देशातले सगळ्यात मोठी सभा झाली तिथं.
पण काही वेळेस गावकऱ्यांचं ऐकायला लागतं. ते तुम्हाला माहित नाही म्हणून सांगतो. तुम्ही म्हणता ना आता इथं बेताडावर पत्र्यावर सगळ्या दुनियात गावात लोक बसानात, मग इथं का ठेवली तर त्याचं उत्तर सांगतो आणि तुमची दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो. इथं ठेवण्याचं कारण ही शेवटची बैठक आहे. मग गावकऱ्यांचं म्हणणं होतं आमच्या गावात ठेवा, आजूबाजूला ठेवण्यापेक्षा शेवटची बैठक म्हणल्याच्या नंतर आमच्या गावात ठेवा, म्हणून आपण गावात ठेवली म्हणून तुम्हाला थोडाफार त्रास होणार आहे, बसायला उठायला त्रास होणार आहे, जागा मिळणार नाही, म्हणून तुम्हाला ही गोष्ट माहित नव्हती म्हणून सांगितली की गावात ठेवण्याचं कारण हे की गावकऱ्यांचं म्हणणं होतं तुम्ही शेवटचा शब्द वापरला आणि शेवटची म्हणल्यावर, कारण 29 ऑगस्टला मुंबईला जायचं म्हणल्याच्या नंतर परत बैठक होणार नाहीये, तर मग इथं ठेवा म्हणून आपण ही गावात बैठक ठेवली, म्हणून तुम्हाला बसायला जागा नाही मिळणार, तुम्हाला थोडा त्रास होईल, त्याबद्दल मी गावकऱ्याच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो तुमची समजेल. विषय शेवटी हक्काचा आहे, आपल्या लढाईचा आहे. मायबाप मराठ्यांनो, संघर्ष कोणी करायला तयार नाही. जातीसाठी तुम्ही आणि आम्ही संघर्ष करायला तयार झालो तर मराठ्यांच्या पदरात 58 लाख नोंदी पडल्या, 4 कोटी मराठी आरक्षणात गेले, 4 कोटी. हान म्हणा बस पापडतोय तिकडे उड्या कवर घ्या, नुसतं का नाहीच आमच्या पुढे बस सभा घे, नाकावरचा चष्मा वर सरक्यो खाली सरक्यो, काही उपयोग नाही झाला. नाद नाही करायचा भाऊ मराठ्याचा. इथं वळवळ केली का कार्यक्रमच आहे भाऊ. आमच्या शहागडच्या चौकाला खुटा चौक नाव दिलं लोकांनी. 29 ऑगस्ट 2023 ला ठोकल्याला खुटा आणखीन उपटा नाही आणला. आता मराठ्यांना माझा महत्वाचा संदेश, गावागावातून तयारी करायची. पहिला मुद्दा, आपल्याला रणभूमीत उतरायचं, मैदान गाजवायचं, विजय मिळवायचा आणि मराठ्याच्या अंगावर गुलाल फेकायचा म्हणजे फेकायचा. 2, 29 ऑगस्टला मुंबईला जायचं. इथून 27 ऑगस्टला सकाळी 10 वाजता अंतरवाली सोडायची.
यावेळेस आपल्याला सलग जायचंय, कुठेही न थांबता. आपल्याला कसल्या परिस्थितीत 28 ऑगस्टला म्हणजे 2 दिवसात आणि 2 रात्रीत मुंबईला पोहोचायचं. 1-2 मुद्दे क्लिअर झाले. तिसरा मुद्दा, मार्ग बदलायचा यावेळेस. दुसऱ्यांना चान्स, दुसरे लय बेजार करायला लागलेत मला, तुम्हाला काय सांगावं आता, दुसरे लय बेजार करायले. ते म्हणजे आता पुण्याकडून गेले ते मुंबईकडून तुम्ही आता एवढ्या वेळेस दुसरीकडून. आणि सगळ्यात महत्वातला या बैठकीतला अभिनंदन सगळ्यांचं, ते ठराव फिराव मला नाही करता येत, पण लोक म्हणतात ठराव, आपला ठराव मग मराठा समाज म्हणजे ठराव असं आहे. हे म्हणले का भागो मुंबई आमचा भागो लगेच सुरू, असा ठराव असतो. काच कोण ठराव होतोय का खापक्याशी लिखेल नाही पडी नाही काहीच नाही. हीच लिखा पडी दांडगी, हे लय अवघड आहे का बा? बघ ना कुठं बसलंय, दिसतंय का तुम्हाला? सगळ्या बिल्डिंगवर लोक आहेत बा, घरावर पत्र्यावर ते झोपलेल्या सांभाळावं, मला तर टेन्शन यायला होतं त्याचं. अरे यार इकडं कुठं झोपले तुम्ही? सगळ्यात महत्वाचा विषय, पुणे मुंबई अहिल्यानगर जाताना बीड जिल्हा, सगळ्यात महत्वाचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा समाजाचं टाळ्या वाजवून कौतुक करू. गेल्या वेळेस मुंबईला जाताना आपल्याला पाण्याचे जेवणाचे सुद्धा आपल्या मायबाप मराठ्यांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी, पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी काहीच कमी पडू दिलं नाही. म्हणून सगळ्यांसाठी, सगळ्या जाती धर्मासाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवा. मायबापा हो, स्वतःच्या घरातल्या लेकरा इतकी सेवा त्यांनी आपली केली स्वतः. हा एक जण तर सांगत होता की म्हणलं आम्ही चपात्याचं पीठ काढिलं, पाणी किती टाकावंच कळाना आपल्या पोरायला, ते पातळ झालं की घट करायला जायचं, एकदमच घट व्हायचं, चपात्या करायच्या कशा, पाणी टाकलं की ते पातळ व्हायचं आणि पीठच संपलं, एवढा मोठा उंडा झाला. तर मला टपू शेजारी घर होते 10-12, त्यांनी बघितलं हे लेकरं नवीन आहेत पण जिंकायसाठी मुंबईला आले.
ती पिठाचा उंडा त्या घरावाल्याने उचलला, जात धर्म त्या घरावाल्याने बघितला नाही. तेवढ्या मोठ्या उंड्याच्या चपात्या केल्या आणि पोराला खाऊ घातल्या. कारण हे लेकरं लढाईसाठी आले, त्यांना करता येईना ना, आपल्याला जे करता येतं ते आपण करू, असं सुद्धा घराघरांनी सांभाळलंय आपल्याला. आणि दुसरी गोष्ट, मुंबईतल्या कोणत्याच मराठ्यानं, मग ते मराठी माणसं असतील, मराठे असतील, तिथले मुस्लिम दलित बांधव असतील, तिथले परप्रांतीय असतील, कोळी बांधव, आदिवासी बांधव, सगळ्या जातीच्या लोकांनी सुद्धा मुंबईत आपली गेल्या वेळेस प्रचंड सेवा केली. त्यांच्यासाठी कौतुकाने टाळ्या वाजवा. कारण या दोन गोष्टी आपल्यासाठी खूप महत्वाच्या होत्या. घरं दिले त्यांनी, स्वयंपाक दिला, त्यांच्या लेकरा इतकं आपल्याला जपले, हे महत्वाचं होतं. आता विषय आपल्याला जायचंय 27 ऑगस्टला सकाळी 10 वाजता इथून निघायचं. एक बोलता बोलता ध्यानात आलं म्हणून सांगतो. आता एक सकाळी असा निरोप आला, आवाज येतोय का सगळ्याला? कमीत कमी मी नका दिसाना. सकाळी एक निरोप आला की देवेंद्र फडणवीस साहेबाचे लोक आहेत का स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत मला माहित नाही, 2 दिवसात माहिती घेतो. म्हणजे अशी चर्चा झाली जणू. सकाळी आला निरोप, Manoj Jarangeला मी पुरं संपेल, कुणाला गाडी नाही, पैसे नाही, डिझेल नाही, काही नाही. आणि तुला बघायचं का मराठे संपलेत का संपलेत, Manoj Jarange संपले, तू फक्त मुंबईत आज पण डांबरवर बसव म्हणा मोजायला मराठी लेकरं संपवले जाते. मुंबईला आता इतक्या ताकदीने जायचं ना, पाऊस बघायचा ना ऊन बघायचा ना वारा बघायचा, एक बी मराठा घरी ठेवायचा नाही. पहिला मुद्दा लक्षात ठेवा, मुंबईला एकाही मराठ्यांनी पुन्हा मराठ्यांना अशी संधी येणार नाही. मराठ्यांनी हुशार व्हा, वेळ आणि काळ ओळखीत जा. मराठ्यांच्या बाजूला राजकीय लोक पिंजून काढतात तसं मतदान घेऊस तर कचाकच पाय पडते. मतदान घेतलं एकदा आणि विजय झाला की त्याच्या पीएलाच बोलावं लागतं आपल्याला. तुम्ही टेम्पो आणता, तुम्ही ट्रक आणता, कोणी हॉटेल टाकतं, कोणी टपऱ्या चालवतं, कोणी उस तोडतं, कोणी डब्यावाले आहेत, कोणी माथाडी कामगार आहेत, कोणी हातगाड्या आणतात, कोणी कंपन्यात कर्मचारी आहेत. त्यावरती मराठा आरक्षण घेऊन टाकायचा.
हे सांगितल्याच्या नंतर जे मुंबईला येणार आहेत आणि जे गावात राहणार आहेत आपलेच माता मावल्या नगरसेवक, माजी नगरसेवक हे गावात राहिलेत का? चल म्हणल्याच्या नंतर बी जिल्हा परिषद सदस्य तुम्हाला एवढंच काम देऊन चाललोय मी, तुमच्या लेकराला लागणाऱ्या 100 पिढ्या उठणार नाही एवढं आता आरक्षण घेऊन येतो. फक्त तुम्हाला एक छोटस काम सांगितलंय तेवढं तुम्ही ठरलाय पाटलाय मुंबईला जायचंय तुम्ही त्यांच्यासंग फक्त वाटा लावायला. एवढं तळतळीनं कळकळीनं सांगून जर ते नाही आला, जीव आपला नाही टिकीट होत नाही, कारण तुमचा नाही आशीर्वाद आहे. फक्त मुंबईला आशीर्वाद द्यायला सगळे मराठी ज्याला काम आहेत त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, हाल होते मी दिसणार नाही तुम्हाला, नका दिसू देऊ, आवाज येईल तिथून ऐका, कारण हे विषय आता याच्यानंतर बैठक होणार नाही म्हणून शांत चित्तानं आहे तिथून ऐका म्हणतो. गावकरी तुम्हाला विचारणार आहेत काय हुशार झाले, काही सांगत आहेत 20, काही म्हणतात 15, आणि लय मोठ्या निघा त्या कागद, ते म्हणतात नंबर द्या, ते म्हणतात जाताना घ्या पोरं म्हणतात.